श्री स्वामी समर्थ. उद्या बावीस फेब्रुवारी आणि वार गुरुवार, तसेच यासोबत उद्या आहे गुरुपुष्यामृत योग. तर या गुरुपुष्यामृत योगावर आपण लक्ष्मीप्राप्तीसाठी अनेक सेवा या करत असतो. त्यापैकीच एक महत्त्वाची सेवा आपल्याला उद्या करायची आहे. ही सेवा केल्यामुळे आर्थिक संकटातून मुक्ती मिळते, तसेच ज्या आर्थिक समस्या असतात त्या सर्व लगेच सुटतात आणि आर्थिक समस्येतून बाहेर पडण्यासाठी आपल्याला योग्य तो मार्ग सापडतो. आणि ही सेवा अनुभवसिद्ध सेवा आहे. गुरुपुष्यामृत योगाचा उद्याचा काळ हा आहे सूर्योदयापासून दुपारी चार बेचाळीसपर्यंत, जवळपास पावणे पाचपर्यंत हा जो वेळ आहे. ही जी सेवा संध्याकाळी करायची असते, पण संध्याकाळी गुरुपुष्यामृत योग नाही आहे, तर आपल्याला ही सेवा सकाळी देवपूजा झाल्यानंतर उद्याचा दिवस सकाळी करायची आहे. आपल्याला काय करायचं, एक चांदीची निरंजन आणायची आहे. चांदीच्या निरंजनेमध्ये उद्यापासनं रोज एक फुलवात लावायची आहे. तर उद्या हा गुरुपुष्यामृत योग सकाळी असल्यामुळे ही फुलवात तुम्हाला सकाळी देवपूजा केल्यानंतर पाच वाजेपर्यंत कधी पण लावता येते. तर ही एक फुलवात तुम्हाला उद्या लावायची आहे. अशा बारा फुलवाती लावायच्या आहे. त्या कशा लावायच्या, तर चढत्या क्रमाने लावायच्या. म्हणजे पहिल्या दिवशी एक, दुसऱ्या दिवशी दोन, तिसऱ्या दिवशी तीन, नंतर चार, नंतर पाच, नंतर सहा, नंतर सात, आठ, नऊ आणि दहा. त्या बारा, अकरा आणि बाराव्या दिवशी बारावी फुलवात. आणि तेराव्या दिवशी काय करायचं आहे, तर तेराव्या दिवशी बारा फुलवाती लावायच्या आहे आणि मग उतरता क्रम लावायचा आहे. म्हणजे कसा, बारा, नंतरच्या दिवशी अकरा, नंतर दहा, नंतर आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन आणि एक अशा फुलवाती तुम्हाला लावायची आहे. ही सेवा पूर्ण चोवीस दिवस चालते. या सेवेच्या काळामध्ये असं म्हणतात की आपल्या घरात कोणत्या ना कोणत्या कारणाने भरपूर आणि बक्कळ पैसा येतो. आपल्याला पैशाची जी आर्थिक तंगी जाणवलेली असते, पैशाची जी गरज असते ती या काळामध्ये आपल्याला शंभर टक्के मिळून जाते. आणि बघा, ही सेवा करताना आपल्याला कोणतंही सोवळं ओवळं पाळण्याची गरज नाही, पण थोडेफार काही गोष्टी पाळायच्या आहे. म्हणजे जर का आपल्याला मासिक धर्म आला असेल, पिरियड आला असेल, तर ते चार पाच दिवस ती सेवा बंद करावी आणि पाचव्या दिवशीनंतर पुन्हा सेवेला सुरुवात करायची. समजा आता आज आपण दोन फुलवाती लावल्या किंवा दहा फुलवाती लावल्या, तर आपल्याला काय करायचं आहे, आज जर आपण दोन लावल्या आणि उद्या आपला प्रॉब्लेम आला तर आपल्याला पाच दिवस सोडून पुन्हा तिसऱ्या दिवशीपासूनची सेवा आपल्याला करायची आहे. आता उद्या गुरुपुष्यामृत योग हा सकाळी असल्यामुळे फुलवात लावायला सुरुवात उद्याच्या दिवस सकाळी करायची आणि नंतर काय करायचं आहे, आपल्याला रोज संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला आपल्याला या फुलवातींची सेवा करायची आहे. आता बघा, फुलवात लावल्यानंतर तुपाच्या याच्यामध्ये फुलवात लावायची आहे फुलवात लावल्यानंतर आपल्याला काही सेवा करायची आहे का? तर हो, नक्कीच करायची आहे. आपल्याला एक माळ श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे, सोबत श्री सुक्ताचा पाठ करायचा आहे, एक वेळा श्री सुक्त पठण करायचे आहे, एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचे पठण करायचे आहे, त्यासोबतच सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्र, नंतर सोळा वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, त्यानंतर सोळा वेळा कुबेर मंत्र आणि सोळा वेळा नवार्णव मंत्र असा या गोष्टींचा आपल्याला पाठ करायचे आहे. आणि एवढं सगळं जर का तुमच्याकडच्याने होत नसेल तर तुम्ही यापैकी तीनच गोष्टी करू शकता. ती म्हणजे स्वामी समर्थांचा एक माळ जप, नंतर श्री सूक्त पाठ, त्याच्यानंतर व्यंकटेश स्तोत्राचे आपल्याला पठण करायचे आहे. या ती या तीन गोष्टी आपल्याला करायच्याच आहेत. अशा प्रकारे उद्यापासून म्हणजे गुरुपुष्यामृत योगावर तुम्ही ही सेवा सुरू करा. धन्यवाद.